आपल्याला विषम संख्या जोडण्याची सोपी पद्धत बघायची आहे. बघा इकडे, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11, समजा अशा पद्धतीने लिहिले. मग यांची बेरीज करायची आहे आपल्याला. मग यांची बेरीज करण्याची एक सोपी पद्धत आहे. काय की आता या संख्या किती आहेत त्या मोजायच्या. 1, 2, 3, 5, 6. मग इथं लिहायचा 6 आणि 6चा वर्ग करायचा आहे. 6चा वर्ग, 6 गुणिले 6, 6 6 36, 6 6 36. मग याचं उत्तर आलं 36. बघा, यांची बेरीज करण्याची सोपी पद्धत. पुन्हा बघूया आपण. समजा 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11 अधिक 13 अधिक 15 एवढ्या संख्या घेतल्या. आता यांची बेरीज करायची आहे. सोपी पद्धत काय, सोपी ट्रिक काय वापरायची आहे की या सर्व संख्यांची आधी बेरीज करायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मग 8चा वर्ग करायचा म्हणजे काय? 8 गुणिले 8, आठी आठी 64, आठी आठी म्हणजे या सर्व संख्यांची बेरीज किती येणार आहे?
64. 64.
किती सोपी पद्धत आहे, समजतंय का? ठीक आहे.